म्हणा.
मी याला गुंडाळणं म्हणते. याचं कारण असं आहे की जर 9 अवतारांमध्ये भगवान बुद्ध आहेत तुमच्या, तर एकाही हिंदूच्या घरात त्याच्या देवघरामध्ये बुद्धाची मूर्ती का नसते? त्याच्या दिवाणखान्यात नसते, लाज वाटत असेल तर मग तुमच्या देवघरात बुद्ध का नाही स्थापन करत तुम्ही? कधीच नाही आढळलं मला कुठल्याही, कारण मी बौद्ध होण्यापूर्वी जरी मी ब्राह्मणत्व नाकारत होते आणि माझ्या घरातलं वातावरण निधर्मी होतं, माझ्या घरात देवारा नव्हता, माझे वडील देवळात जात नसत, आई सुरुवातीला थोडीशी बिचारी जी काही होती भाविक ती पण <laughs> मग राहिली नाही. तर या सगळ्यामध्ये मला ही एक दृष्टी मिळाली बघायची की हे लोक अवतारांमध्ये सगळ्यांना सामील केलं त्यांनी, जे जे होते. आणि मग बौद्ध तत्वज्ञान आमचंच आहे. खरं बौद्धांचं जे तत्वज्ञान आहे शून्यवादाचं किंवा हे, ते शंकराचार्यांनी घेतलेलं आहे 8व्या शतकामध्ये. त्यामुळे शंकराचार्यांना प्रच्छन्न बौद्ध म्हणायला लागले होते लोक. पण आम्ही हे बुद्धापासून घेतलं हे सांगायची लाज वाटत असताना त्याला ते अवतार बनवतात. यामागे एक नक्कीच एक षडयंत्र होतं की ही श्रमण संस्कृती इथे फोफावू नये. तुम्ही वेदांना विरोध करता, तुम्ही यज्ञाला विरोध करता, तुम्ही यज्ञीय हिंसेला विरोध करता, ही बंडखोरी बुद्धांनी केलेली आहे त्या काळामध्ये. तेव्हा यांना आपण आता विरोध करून नाही चालणार, यांना आपण हे आमचेच आहेत हे जे म्हणण्याची पद्धत आहे ती स्वीकारली असावी.
पण मग त्याच्यात एक गोष्ट छोटी मला म्हणजे मी तुम्हाला म्हणजे तुमच्या आर्ग्युमेंटला एक मी सपोर्ट देऊन.
जी हा.